डॉक्टर संतोष मुंडे, ज्यांना आता उपाध्यक्ष दिव्यांग कल्याण मंत्रालयाचं केलेलं आहे ते, आणि मंचावर उपस्थित जुगल किशोरजी लोहिया भैया धर्माधिकारी, माझे दुसरे बंधू जिल्हा परिषदचे गटनेते अजय मुंडे, माझे अजून एक बंधू ते तिकडे बसले, त्यांना उशीर झाला म्हणून ते पण तिकडेच बसले, मी म्हणलं बसा तिकडे लोक बसले. आमचे रामेश्वर मुंडे, आमच्या उमाताई समशेट्टी नगरसेविका, माझी बहीण शुभांगी गीते आणि समोर उपस्थित सर्व माझ्या या बैठकीला सभेचं रूप ज्यांनी दिलंय त्या माझ्या दिव्यांग बहिणी, माझ्या माता, माझे वडीलधारी मंडळी, युवा बांधव, तुम्ही सगळे शांत बसलात तर फार बरोबर आहे.
अरे ऋषी
तिथे बसा, तिथे बसा, काही तुम्ही दिसणारच नाही तिथे, फक्त मी दिसणार, त्यामुळे शांत बसा. हे बिचारे एवढं लांबून आले, त्यांना बोलू द्या. इथे जे दिव्यांग माझ्या माता भगिनी आल्या आहेत, युवा बांधव आले, वडीलधारी मंडळी आले, लहान लहान लेकरं आले, यांना बघून मला खरं सांगू का, माझ्याकडे शब्द नाही.
अरे ते मागं का उभारलं तसं? बाजूला.
मी वर आल्याबरोबर जुगलसेठ भैया आणि संतोषला म्हणलं, संतोष अरे किती लोक हे आलेले आहेत रे इथे. तो म्हणला काही बैठक घ्यायची ठरवली होती, पण बैठकीची सभा झाली, एवढा उत्साह लोकांना बघ. एवढा उत्साह असण्याचं कारण ते ज्ञान, पैसा आणि विश्वासाची कहाणी तू सांगितलीस ना ते आहे. माझ्याकडे ज्ञान द्यावं एवढी विद्वान मी नाही, माझ्याकडे पैसा द्यावा एवढी श्रीमंत मी नाही, पण तुम्हा सर्वांना विश्वास द्यावा एवढं नक्कीच माझ्यामध्ये काहीतरी दैवी शक्ती. मला असं लहानपणापासून माझ्या मनामध्ये खूप, जेव्हा मी बघते कधी लाचार किंवा कोणीतरी अपंग, दिव्यांग, मला फार वाईट वाटतं.
खाली घे ना.
पण मला असं वाटतं माझ्याकडे जर कुबेराची संपत्ती असती ना तर मी प्रत्येक माणसाचा मोफत इलाज केला असता.
नेट चालू आहे.
मी प्रत्येक दिव्यांगासाठी, प्रत्येक वंचितासाठी काहीतरी केलं असतं. पण हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये आपण कमी पडतो की काय असं मला वाटतं. आज तुमची संख्या ही मला अंतर्मुख आणि भावूक करून गेली आहे. कारण मला असं वाटलं की आपण रोज रडतो, देवाने मला हे दिलं नाही, देवाने मला ते दिलं नाही, देवाने मला करोडपती करायला पाहिजे होतं, लखपतीच केलं, देवाने मला दोन खोल्यांच्या ऐवजी चार खोल्यांचं घर दिलं पाहिजे, मला चार चाकी गाडी दिली पाहिजे, एक नाही चार गाड्या दिल्या पाहिजे, मला दोन तोळ्याच्या ऐवजी वीस तोळे सोनं दिलं पाहिजे, रोज प्रमोशन झालं पाहिजे, रोज पद मिळालं पाहिजे, रोज प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, रोज पैसा मिळाला पाहिजे. आपण असं म्हणणारे लोक आज मला लाज वाटते की आज तुमच्या सगळ्यांचा उत्साह बघून की तुम्ही किती ग्रेट आहात, तुम्ही किती महान आहात.
तुमच्या सगळ्यांच्या मध्ये ईश्वराचा वास आहे, कारण कोणाला एक डोळा नाही, कोणाला एक हात नाही, कोणाला एक पाय नाही, कोणाला मानसिक अपंग दिव्यांग आहे, कोणाला पूर्ण दिसत नाहीये, पण आमच्या त्या ताईला माझ्याबरोबर सेल्फी काढायचा, माझ्या माझ्यावर माझ्याकडे शब्द नाही हे व्यक्त करण्याचा. किती उत्साह आहे तुमच्या मनामध्ये. आणि आमचे रडके लोक रोज अरे आपल्याला काही नाही मिळालं म्हणून दारूमध्ये स्वतःला वाहून घेणाऱ्यांनी या दिव्यांगांचा उत्साह बघितला पाहिजे, व्यसनाधीन होणाऱ्यांनी या दिव्यांगांचा उत्साह बघितला. संतोष, लहानपणापासून मी तुला पाहिलंय, भाऊ आहेस माझा, लाडकीपणा करून तुला आव जाऊ घालणार नाही, आशीर्वादाचा आशीर्वाद लागतंय आपलं. आज माझ्यावर तू कर्ज केलंस रे, या लोकांना मला दाखवून, या लोकांचं दुःख मला दाखवून, या लोकांच्या वेदना असल्या तरी डोळ्यामधले त्यांच्या अश्रू सगट हसू दाखवून किती माया करायला. कोणीतरी माझा हात धरतंय, कोणीतरी माझ्या गालावून हात फिरवतंय. आणि असे आशीर्वाद फार नशीबवान माणसाला मिळतात. ईश्वर करो माझ्याकडे तेवढ्याचसाठी शक्ती यावी, तेवढ्यासाठी पद यावं की मी तुमच्यासाठी काहीतरी करू शकेन. हे खरंय की जेव्हा मी मंत्री होते तेव्हा मी अत्यंत वंचितांसाठी, विकलांगांसाठी, दिव्यांगांसाठी, माझ्या विधवा परित्यक्त्या महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून खूप केलं. पण खरं माझ्याकडे पद नसताना शक्यता मला जेवढं करता येईल तेवढं. तेव्हाही आम्ही कोविड सेंटर चालवलं, तेव्हाही आम्ही पूरग्रस्तांना मदत केली, तेव्हाही आम्ही कोणीही दारात आलं तर त्याला काही ना काही फुल न फुलाची पाकळी मदत केली. मला आज तुमच्या समोर मी खूप गरीब आहे असं वाटायला लागलं. कारण असं आहे की रोज रडणाऱ्या माणसं माझ्याकडे येत असतात राजकारणात, ताई मला हे नाही मिळालं, ताई नाही मिळालं. पण ज्या मुलाचा एक हात नाहीये तो एका हाताने फोटो काढतोय आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आहे. माझ्या शेजारी माझी शंभर टक्के अंध असलेली बहीण म्हणते मला ताईवर फोटो काढायचा आहे. काय तिच्या मनामध्ये, किती तिच्या मनामध्ये प्रेरणा आहे. आज तुम्हाला सांगते, हे निवडणुकीमध्ये जेव्हा सगळे हात पाय डोळे सगळे अंग शाबूत असणारे लोक एकमेकांच्या अंगावर धावून जात आहेत जाती धर्माच्या नावाने, त्यांनी तुमच्याकडून शिकलं पाहिजे की जीवन कसं जगायचं. आणि या माऊली माझा हात धरून माझ्या हाताला आपल्या गालाला लावत होत्या आणि सांगत होत्या मला बोलता येत नाही ताई, पण माझा आशीर्वाद तुला. न बोलणाऱ्यांच्या तोंडून आशीर्वाद मला ऐकवायला, न दिसणाऱ्यांच्या डोळ्यामध्ये मला दिव्य स्वप्न दिसतायत, ज्यांच्याकडे हात नाही त्यांचे हात कामाला लागलेले दिसतायत. आणि किती किती मोठं मन आहे तुमचं. तुमची सेवा नाही केली तर नरकात सुद्धा जागा मिळणार नाही, नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. मी वचन देते संतोष, मी आयुष्यभर या सेवेला तुझ्यासाठी तुझ्या समवेत जुंपून घेईन या दिव्यांग.
आमच्या बच्चू हजारो दिव्यांगांना आम्ही खूप साहित्य वाटप केलं. मी तुम्हाला काही वाटप करू शकते, पण तुमच्यामध्ये जे जे अपंगत्व झालंय किंवा जे अवयव नाही ते मी नाही बनवू शकत. पण मी शब्द देते, ज्याचा हात नाही त्याचा हात मी बनेन, ज्याला दृष्टी नाही त्याची दृष्टी मी बनेन, ज्याला शब्द नाही त्याचा शब्द मी बनेन. माझ्या जीवात जीव असेपर्यंत तुमची सेवा करताना मी कशाचाही विचार करणार नाही, कशाचाही विचार करणार. आज तुम्हाला मी काय मागू? माझी झोळी एवढी मोठी नाही, कारण जेवढ्या संख्येने तुम्ही सगळे आलात, माझ्याकडे ज्या दृष्टीने तुम्ही बघताय तुमच्या डोळ्यात आशीर्वादच आहे, तुमच्या वागण्यामध्ये आत्मविश्वास आहे, तुमच्या बोलण्यामध्ये प्रेम आहे. मी तुम्हाला आता काही मागू शकत नाही. जे दिलं तर फक्त आशीर्वाद द्या की मी तुमच्या सेवेला पात्र ठरो. एवढी शक्ती ईश्वर देवो की तुम्ही दारात कोणी दिव्यांग आला तर रिकाम्या हाताने मी त्याला परत पाठवू नये, एवढी शक्ती ईश्वराने, एवढी शक्ती द्यावी की माझ्या एका निर्णयाने हजारो जीवन बदलू शकेल, एवढी शक्ती द्यावी. पाच टक्के दिव्यांगांचा निधीसाठी आग्रह नक्कीच मी धरलेला आहे आणि तो निर्णय झालेला आहे. परत सत्तेत आले तर तो निर्णय योग्य पाळणाऱ्याला मी शाबासकी देईन, नाही पाळणाऱ्याला मी कठोर शिक्षा देईन, एवढी कठोर शिक्षा. आज आपल्या मी बाहेर देशात राहिलेली आहे, जग पाहिलेली आहे. आपल्याकडे खरं तर दिव्यांगांसाठी तेवढे सोयी नाही. मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा दहा मिनिटं वेळ पहिला मागून घेईन ना, जर खासदार झाले तुमच्या आशीर्वादाने तर मी फक्त आणि फक्त पहिले दिव्यांगांच्या बरोबर त्यांच्या विषयावर बोलेन की तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करा, त्यांची इन्शुरन्स काढा, त्यांना विशिष्ट पद्धतीने आर्थिक मदत होऊ द्या. जो दिव्यांगांचा जो घरचा जो दिव्यांग सांभाळतोय घरचा एक व्यक्ती, त्याला प्रोत्साहन द्या आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी शक्ती द्या. अरे तुम्ही टाळ्या वाजवताय माझ्यासाठी, त्यातल्या काही लोकांना एकच हाताने टाळ्या वाजवताय, तो तुमचा हात Pankaja Munde झाल्याशिवाय राहणार नाही. माझं वचन आहे तुम्हाला, तुमच्या सेवेमध्ये मी नेहमी राहीन, नेहमी राहीन आणि तुमच्यासाठी असं काही काम करेन की दिव्यांगांच्या इतिहासामध्ये पंकजा गोपीनाथ मुंडे हे नाव नक्कीच आठवणीत राहील. माझ्या वडिलांनी मला सांगितलं, मी म्हणलं बाबा मला तुम्ही राजकारणात का आणलं? आज अजय म्हणला, ताई तुमच्या विरुद्ध बोलायची ईश्वर आमच्यावर कधीच वेळ आणू नये. किती दुःख आहे, काही भांडण नाही, काही भांडण नाही, याचं माझं भांडण नाही, त्याचं माझं भांडण नाही, तरी बघा राजकारणाने अशी वेळ आणली. आज आम्ही एकत्र भाषण करताना आनंद वाटला मला. लहान लहान लेकरं आपल्या आपल्या पायावर उभे राहिलेत, मोठे व्हायलेत, आनंद वाटला. तुम्ही आपापल्या घरी मोठे व्हा पोरांनो, खूप मोठे व्हा, पण समाजाला दहा टक्के देण्याची सवय ही मात्र अवस्था आपल्या गोपीनाथ मुंडे साहेबांची आहे. तुमच्या अंगात कुठे ना कुठे ते सेवेचं रक्त आहे. तुम्ही समाजाची सेवा करताना स्वार्थ भाव न ठेवता करा, तुम्हाला समाज आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार. मी पाच वर्ष घरात आहे, कुठल्याही पदावर नाही, किती संघर्षाला सामोरे गेले, पण समाजाच्या अंतिम घटकाची सेवा करणं मी कधीच थांबवलं नाही. अंत्योदय पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी आम्हाला शिकवला, मुंडे साहेबांनी तो आमच्या रक्तामध्ये रुजवला आणि कधीच कधीच मुंडे साहेबांनी गरीब वंचिताला अंतर दिले नाही. आज तुमच्यापैकी कितीतरी लोकांच्या डोळ्यात पाणी आहे, प्रत्येक जण डोळ्याला पदर लावायला, ते पाणी दुःखाचं नाही आहे. मला माहिती हा विश्वास आहे की आमच्या ताई आमच्यासाठी बोलतात. मी तुमचा आवाज होईन संसदेत, मी मोदीजींना भेटेन तेव्हा दिव्यांगासाठी काहीतरी अत्यंत दिव्य असं काम मोदीजींच्या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात झालंच पाहिजे, आग्रह मी करेन आणि तुमच्या पाठीशी उभी राहीन, तुमच्या संकटात उभे राहीन. आणि मला अजून एक कौतुक वाटतं तुमचं, दोन्ही हात पाय धड धाकट असणारे लोक माझ्याकडे येतात हो, चार लोकांत म्हणतात ताई तुमच्या रुपयाचा मी लाजिंदा नाही, पण मला माहिती कोणी कोणी माझ्याकडनं मदत घेतली आहे, पण माझ्याकडे तुमच्यासारखा एकही माणूस कधी हात पसरायला आला नाही. तुमच्या स्वाभिमानाला माझा सलाम, तुमच्या स्वाभिमानाला माझा सलाम. या स्वाभिमानाच्या पाठीशी मी आहे. मी बचत गट जेव्हा केले होते, बचत गट माझ्याकडे मी मंत्री असताना फक्त चार शेहेचाळीस हजार काहीतरी बचत गट होते, ते साडेचार लाख बचत गट तयार केले. म्हणजे एका बचत गटात दहा महिला आहेत, म्हणजे विचार करा. आणि तेवढ्या महिला आणल्या होत्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आले होते संभाजीनगरला, केवढी मोठी सभा झाली. तुमच्यापैकी काही बचत गटाच्या महिला असतील, ताईच्या सीआरपी वगैरे काही आहेत का इथे? सर म्हणजे आपण काम करणाऱ्या, म्हणजे सरकारी कार्यक्रम नाही पण वंचितांच्या या चळवळीला बचत गटाला खूप आधार दिला. मी दुष्काळ होता दोन हजार चौदाला, आज बचत गटाला लाखो रुपये बचत गटाच्या अकाउंटमध्ये गेले. बचत गटाला चळवळीला न्याय मिळाला नाही तर कुठे पैसे खर्च व्हायचे, कोण घ्यायचं, काहीच करायचं नाही, ते सगळं ऑनलाईन केलं. आणि शून्य टक्के शून्य टक्के व्याजाने बचत गटांना कर्ज देण्याचा निर्णय तुमच्या लेकीने घेतलेला आहे. आता मी दिव्यांगांचे वेगळे बचत गट तयार करेन आणि त्यांना महिला आणि पुरुष हे दोन्ही बचत गट तयार झाले पाहिजे असा आग्रह धरीन आणि त्यांना वेगळा खास निधी आणि उद्योग देण्याच्या संदर्भामधला नवीन निर्णय भविष्यामध्ये घेईन. हे माझं वैद्यनाथ प्रभूच्या साक्षीने वचन आहे, हे माझं काही राजकारण नाही, हे माझं स्वतःला दिलेलं वचन. तुम्ही मला आशीर्वाद द्या, बाकी तुम्हाला मी मागावं ही लायकी माझी नाही हो. तुम्ही मला ऑलरेडी दिलंय. काय पन्नास शंभर लोकांच्या बैठकीला दोन अडीच हजार लोक आले, ते तुम्ही मला दिलंय. तुमच्या उपस्थितीमध्ये विश्वास आहे की पंकजा ताई ना आपण बोललो तर आपल्या कुठल्या तरी विषयांना मार्गी त्या लावतील. मी तुमचे विषय मार्गी लावेन हे वचन तुम्हाला देते. असाच प्रेम, असाच आशीर्वाद ठेवा. ईश्वर करो की कुणाच्या घरी दिव्यांग जन्म घेऊ नये, पण तो दिव्यांग घरी जन्म घेतला तर.